हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे Pratiksha Nimbalkar Vlogsमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ करण्याचा एक काय म्हणतो आपण, एक प्रत्येक व्हिडिओच्या मागे काही ना काहीतरी थिंकिंग असते किंवा काहीतरी विचार मांडायचा आहे, अशा पद्धतीने खरं तर व्हिडिओ करत असते. सो आज म्हटलं तुमच्यासोबत काहीतरी अजून वेगळं काहीतरी शेअर करावं. सो बऱ्यापैकी फॉलो करतही असतील, पण बऱ्याचशाच अजूनही अशा महिला आहेत की त्या एवढ्या आपल्या रुटीनमध्ये बिझी असतात की स्वतःसाठी वेळच नसतो खरं तर. सो अशा व्यक्तींसाठी सुद्धा, अशा महिलांसाठी सुद्धा खरं तर हा व्हिडिओ आहे. सो तुम्ही तुम्ही हा बघितलाच व्लॉग की स्वतःची किती काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःला इम्पॉर्टन्स द्या. आयुष्यात सगळं काही पुढं जा जाणारच आहे, त्यासोबत आपल्यालासुद्धा जायचं आहे, पण त्याच्यातच स्वतःकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आरोग्याची काळजी घ्या हेच सांगेन, स्वतःला वेळ द्या आणि कोणाचाही विचार न करता आयुष्य चांगल्या प्रकारे जगा. सो हे तर तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच की मला काय सांगायचं होतं थोडक्यात ते. त्याच्यानंतर मी आज खरं तर तुमच्याशी बोलणार आहे ते म्हणजे की जसं मी तुम्हाला बोलले लास्ट व्लॉगमध्ये की थोडीशी हिंट दिलेली होती की व्यक्त व्हा. तर व्यक्त व्हा म्हणजे काय, तर बऱ्याचशा वेळी कसं होतं ना, तुम्ही सतत कामात गे गुंतलेला आहात, आपण एवढं बिझी झालेलो आहोत की आपण आपल्या स स्वतःसाठी सुद्धा आपल्याला वेळ नसतो. पण त्याच्यातूनच आपण आपलं कुठं स्वतःचं आत्मपरीक्षण करायला शिका. आपण स्वतः कुठे आहोत, आपलं काय चाललेलं आहे, किंवा आपण आपल्याला बऱ्याचशाच गोष्टी साध्य करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याकडून राहिलेल्या आहेत किंवा काही जा म्हणजे काही असतील. सो अशा सगळ्या गोष्टींचं कुठेतरी काहीतरी हवं आहे नाही का. सो एक मी म्हणेन की लिखित स्वरूपात, लिखित स्वरूपातच का तेही सांगेन, कारण की बऱ्याचशाच गोष्टी आपण माइंडमध्ये ठेवत असतो, पण परे बऱ्याचशाच गोष्टी माइंडमध्ये ठेवूनसुद्धा विसर विसरभोळा खरं तर मी असंही म्हणेल, कारण की तो जो काही गुण आहे तो माझ्यातसुद्धा आहे. असं मी मुळातच आहे ना लाजणार नाही आहे किंवा मला कमीपणा पण वाटणार नाही की मी स्वतःबद्दल असं सांगते की मी विसरभोळी वगैरे आहे, तर खरंच आहे. मी कितीही डोक्यात असं ठेवलं ना की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे किंवा मला हे घेऊन जायचं आहे, ते घेऊन जायचं आहे, पण ते मी विसरतेच घरी. असं मला वाटतं माझ्याबरोबर आणखीसुद्धा महिला असतील, कदाचित काही काही महिला अशाही आहेत की खूप व्यवस्थित सगळं, कदाचित त्यांची मेमरी वेगळी असू शकते, प्रत्येकाची मेमरी ही वेगळी आहे. सो असं असतं की सगळ्या गोष्टी आपण ठरवत असतो, पण सगळ्या गोष्टी आपल्या हातून होतीलच किंवा नाही होतील ह्याही गोष्टी तितक्याच खऱ्या. सो आज मी रोजनिशी याबद्दल बोलणार आहे. म्हणजेच आपली जे काही जर्नल, डायरी डायरी लिखाण वगैरे त्याबद्दल खरं तर बोलणार आहे. ते खरं कशासाठी करायचं? तुम्ही म्हणाल की आता ते तर खरं कशासाठी करायचं आहे, कारण की रोजची तर कामं आपण ठरवलोच असतो. आदल्या दिवशी ठरवतो मला उद्या हे हे करायचं आहे, ते ते करायचं आहे, आणि संध्याकाळीसुद्धा लक्षात येतं आपल्या की बाबा हां एवढं एवढं मी केलेलं आहे, तर मग हे लिहायचं कशासाठी? तर हे कशासाठी लिहायचं की एक असतं आपल्या ह्याच्यामध्ये अचीव आपण काय काय केलेलं आहे, की आपला ओव्हरऑल दिवस कसा गेलेला आहे, आपण आपल्या स्वतः म्हणजे स्वतःबद्दल एक म्हणतो ना आपण स्वतःबद्दल माहिती त्याच्यात व्यक्त करणार आहोत की मी आज स्वतः कशी वागलेली आहे, कसं काय सगळं झालेलं आहे, आजचा दिवस कसा गेलेला आहे, स्वतःचं आत्मपरीक्षण, स्वतःबद्दल अनुभव व्यक्त हो व्हायला शिकतात. आणि खरं तर स्वतःबद्दल माहिती आपल्याला बरीचशीच मिळते जी की आपण स्वतः कधीही विचार करत नसतो आणि त्या विचार करायला भाग पाडत असतात खरं तर जेव्हा आपण हे सगळं लिहायला सुरुवात करणार आहोत त्यावेळी. आणि एक विचारसरणी आपली चेंज होते, एक थिंकिंग लेवल वाढत असते, प्रत्येक गोष्टीत आपण विचार करायला सुरुवात करतो. आणि मुळातच ती गोष्ट का करायची, तर त्याचा हेतू साध्य झाल्यावरती आपल्याला त्या गोष्टी साध्य करण्यासाठी आपण तेवढे प्रयत्न करत असतो. मला नक्की माहिती आहे की मला हे व्हायचं आहे लाईफमध्ये किंवा मला लाईफमध्ये हे मला साध्य करायचं आहे, ते गोल अचीव करायचं आहे, पण ते का करायचं आहे हे जर आपल्याला हे जो काही हेतू आहे तो जर आपल्याला क्लिअर झाला की आपण कशासाठी करणार आहोत. फॉर एक्झाम्पल, मला एक चांगली गृहिणी जरी मी असेल तरी पण माझ्या फॅमिलीसाठी मला हे हे करून ठेवायचं आहे, किंवा माझ्या मुलाच्या आयुष्यात ह्याच्यामुळे काहीतरी बदल होणार आहेत, माझ्यात चेंजेस काहीतरी करायचे आहेत, हे जर काहीतरी हेतू ठेवून मी जर ते करायला सुरुवात केली तर ते नक्कीच साध्य होतात. सो हेतू क्लिअर झाला तर आपल्याला जे हवं आहे ते आपण नक्कीच मिळवतो असं मला वाटतं. आणि ते न असं वाटतं म्हणण्यापेक्षा मी ते अनुभवातून बोलते, कारण की मी ते गेले किती दि कित्येक दिवस म्हणजे त्या गोष्टी फॉलो करत आहे आणि त्याच्यामुळे खरं तर मला समजलेलं आहे की आपण ठरवून ठरवणे आणि जेव्हा आपण स्वतः लिखित स्वरूपात काहीतरी मांडत असतो आणि त्याच्यातून काहीतरी वेगळा बेनिफिट किंवा वेगळा फीडबॅक किंवा वेगळं आउटपुट इनपुट आपण जेव्हा दिल्यावरती आउटपुट चांगल्याच प्रकारे मिळतो, हे खरं तर मला त्याच्यातून जाणीव झाली. आणि तर म्हटलं की चला या चांगल्या गोष्टी आपण नक्कीच तुमच्यासोबत शेअर कराव्यात. सो या हेतूने मी खरं तर तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर रोजनिशी म्हणजे काय, तर मी तुम्हाला हे सांगितलं की आपलं खरं तर व्यक्त होण्याचं एक ठिकाण, तर तुम्ही म्हणाल रोजनिशी म्हणजे काय? तर रोजनिशी म्हणजे काय? तर आपल्या जीवनात, रोजच्या जीवनात म्हणजे दैनंदिन जीवनात ज्या काही घडामोडी होत असतात तर त्याची नोंद ठेवणे म्हणजेच रोजनिशी. तर ही नोंद ठेवताना आपल्याला म्हणजे आपण ज्या काही घडामोडी लिहित असतो त्यावेळी आपण आपला विचार करून किंवा आपल्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे याची जेव्हा नोंद करतो तेव्हा आपल्याला एक आपल्या विचारांची आणि त्याचबरोबर आपल्याला मिळालेले अनुभव याचीसुद्धा तिथे नोंद होत जाते. म्हणजेच काय, आपण जे काही विचार करतो आणि आपल्याला मिळालेला अनुभव या दोघांचीसुद्धा तिथे नोंद होत असते. सो याच्यामुळे काय होतं की आपल्या विचारसरणीत वाढ होत राहते. आपण विचार करायला सुरुवात करतो आणि विचार केल्यामुळे आपला ऑब्वियस आपली कुठेतरी डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते. सो अशा पद्धतीने रोजनिशी म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल. तर जसं की मी म्हणाले की दैनंदिन जीवनातील ज्या काही घडामोडी आहेत, आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी साध्य करायच्या आहेत, काय काय करणार आहोत, या सगळ्या गोष्टीची नोंद ठेवणे म्हणजे रोजनिशी. तर ती कशा पद्धतीने लिहायची किंवा काय कसं करायचं, जेव्हा आपण लिहायला सुरुवात करतो त्यावेळी डेफिनेटली पहिल्या काही दिवस आपल्याला, पहिले जे काही दिवस आहेत ते खरंच आपल्याला डिफिकल्ट किंवा अवघड जातात. कारण की मुळातच आपल्याला माहीत नसतं की काय लिहायचं आहे, काय करायचं आहे, कशा पद्धतीने, मग त्याच्यातून आपल्याला काय बेनिफिट मिळणार आहे हे आपल्याला माहीतच नसतं. त्याच्यामुळे थोडंसं अवघड जातं. पण जेव्हा तुम्ही लिहायला सुरुवात करता, जेव्हा पंधरा दिवस होतात किंवा एक महिना होतो, त्यावेळेस नक्कीच तुमच्यात काही ना काहीतरी चेंजेस होतील आणि तुमचं आयुष्य खरंच चांगलं होईल हे नक्की, याची गॅरंटी तितकीच आहे. आणि जे काही तुम्हाला साध्य करायचं आहे त्या गोष्टीसुद्धा तुमच्या हातून लवकरच साध्य होतील आणि सगळ्या गोष्टी चांगल्याच घडत राहतील. कसं असतं ना, आपण जर चांगले विचार ठेवले तर चांगलेच होत राहतं. जर आपण वाईट विचार ठेवला तर नक्कीच काही ना काहीतरी वाईट घडत असतं. आणि हे बघा, तुम्ही म्हणाल आता हे काय वेगळं, हे एवढा लिहिला काही माझ्याकडे एवढा टाईम आहे का, बाकीची किती कामं असतात आणि ह्याला कशाला ह्या फालतू गोष्टीसाठी किती वेळ घालवायचा आहे. तर असं नाही आहे. आपण कसं असतं ना, जसं की तुम्ही जरी स्वतःच या गोष्टीसाठी कमी मानत असाल, या गोष्टीला जर कमी मानत असाल तर बाकीचेही तसेच विचार करणार आहेत. जेव्हा तुम्ही स्वतः वेळ काढून या सगळ्या गोष्टी करणार आहात, त्याच्यातून जेव्हा तुम्हाला आउटपुट मिळेल त्यावेळी तुम्हाला मात्र नक्की याची जाणीव होईल. आणि तुम्ही जेव्हा तुम्ही सुधा सु तुमच्यामध्ये सुधारणा होईल किंवा तुमच्यामध्ये बदल घडवून येतील त्यावेळी मात्र तुम्ही नक्कीच पाच लोकांना, दहा लोकांना याबद्दल सांगणार हे नक्की. पण सुरुवात आपल्यापासूनच करायची. आपण जर काहीतरी अनुभव चांगला घेतला तर आपल्याला दुसऱ्या व्यक्तींना सांगायला तितकाच आनंद होतो आणि त्याच्यातून ते लोक अनुभव घेतात, तर ह्याच्यापेक्षा दुसरी चांगली गोष्ट कुठलीच असू शक असू शकत नाही असं तरी मला वाटतं. सो हेच मी म्हणेन. आणि लोकं म्हणजे कदाचित तुम्ही म्हणाल की मी जर हे लिहित बसले तर लोकं म्हणतील की काय तुला हे असलं वेड लागलं आहे किंवा काय फालतू गोष्टीसाठी वेळ घालवतेस हे ते. लोकं चांगलं काहीतरी करण्यासाठी ना वाईट गोष्टी जर केव्हा आपण शिकत असो तर त्याला फार वेळ कमी लागतो, पण चांगल्या गोष्टीसाठी वेळ जाऊन द्यायला लागतो आणि चांगला घडण्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो. वाईट गोष्टी पटकन घडत असतात, त्या कोणालाही शिकवायला लागत नाहीत, पण चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टी आचरणात आणण्यासाठी, चांगला विचार करण्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. सो मी म्हणेन लोकं सगळ्याच प्रकारचे आहेत, कोणी चांगलंही म्हणतील, कोणी वाईटही म्हणतील, पण लोकांचा जर विचार करत बसलो तर आपलं आयुष्य जगणं किंवा आपलं जे काही जीवन आहे ते जगणं खरंच थांबेल आणि आपण लोकांचाच विचार करत जाऊ. कारण की जर लोकांचा, अरे मग मी हे करू का, ते करू का, ती काय म्हणेल, तो काय म्हणेल, त्या काय म्हणतील, ती काय म्हणेल, सो अशा ह्याच्यातच तुम्ही गुंफळून जाल आणि इतकं गुंतून जाल ना की तुम्ही एक मानसिकता असते ना आपली, ती तुम्ही खरं तर बिघडवाल, स्वतःनीच बिघडवाल. आणि त्याच्यासाठी म्हणजे काय म्हणतात, जे बाकीचे लोकं असतात ना ते नावं ठेवण्यासाठीच असतात. तुम्ही चांगलं वागा किंवा वाईट वागा, त्याच्यामुळे लोक काय म्हणतील हा खरं विचार सोडून द्या आणि चांगलं वाग, म्हणजे तुम्हाला जे वाटतंय ना तस त्या पद्धतीने वागा आणि मग बघा तुमच्यात कसे बदल होत आहेत काय. तर मी थोडक्यात आता सांगेन की तुम्ही रोजनिशी कशा पद्धतीने लिहायची. <clears throat> It's obvious ते पर्सनल असतं आणि खरंच मी म्हणेन की चांग सगळ्याच गोष्टी पर्सनल असं नाही, ते जसं म्हणतो ना पर्सनल, सोशली किंवा फॅमिलीशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी. सो मी जे काही लिहिते ते नाही दाखवणार, पण तुम्हाला जे काही कशा पद्धतीने लिहायचं आहे हे नक्कीच तुम्हाला सांगेन. फॉर एक्झाम्पल आता इथे जसं की मी बोलले या साईडला आणि या साईडला पेजेस आहेत, तर इथे आता तुम्हाला इथे दिसते की नाही, पण थिंग्स टू do, तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहेत. आता हे हे ऑब्वियस आहे की हे पेज तुम्हाला आदल्या दिवशीच लिहावं लागेल. बरेच बरेच वेळा असं होतं की नाही घाई येते ना, मग दुसऱ्या दिवशी, अरे दुसऱ्या दिवशी लिहून उपयोगच नाही आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे हे तुम्ही आदल्या दिवशीच रात्री ठरवता ना. मला उद्या सकाळी भाजी काय करायची आहे टिफिनला, मला उद्या सकाळी काय काम करायचं आहे, माझे उद्या ड्रेस आणायचे आहेत किंवा मला भाजीला हे आणायचं आहे, उद्या मला या मैत्रिणीकडे जायचं आहे, यांना भेटायचं आहे, मला हॉस्पिटलला ह्या ठिकाणी जायचं आहे, नातेवाईकांना कोणाला तरी भेटायचं आहे. या सगळ्या गोष्टी किंवा ज्या काही तुमच्या दैनंदिन लाईफमध्ये घडत असतील तर अचानक ज्या घड गोष्टी घडतात ना, त्या नक्कीच मी म्हणेल की तुम्ही इथे नाही लिहिणार, कारण की इमर्जन्सी केसेससुद्धा असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहि माहिती आहे, इवन मलाहीसुद्धा माहिती आहे. किंवा तुम्ही म्हणाल की हे तर अचानक घडलेलं असतं आणि हे काय आपल्याला थोडी माहिती भविष्यवाणी पुढची. पण ठीक आहे, त्या गोष्टी काय म्हणतो आपण, त्या नाही लिहिल्यात तरी चालेल, पण उद्या आपण काय काय करणार आहोत हे तरी लिहू शकतो ना. सो इथे तुम्ही त्या गोष्टी थोडक्यात मांडा की तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुमचं कसं स्केड्यूल असणार आहे, तुमचं त्याच्यामध्ये तुमचा वेळ कसा जाणार आहे किंवा काय, सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगितलंच, मला ह्या लोकांना वेळ द्यायचा आहे, मला ह्या फॅमिलीला भेटायचं आहे, त्या फॅमिलीला भेटायचं आहे, घरातल्यांसाठी वेळ द्यायचा आहे, जे काही आपल्या नवरा बायकोमधले संवाद असतील त्याच्यासाठी सुद्धा वेळ द्यायचा आहे. तर तुम्ही सगळ्या गोष्टी इथे, मुलाला वेळ द्यायचा आहे, मुलाचा अभ्यास घ्यायचा आहे, या सगळ्याच गोष्टी तुम्ही इन शॉर्टमध्ये तुम्ही मांडू शकता. तर त्या इथे लिहायच्या आहेत. आणि ऑब्व्हियसली <clears throat> या जसं म्हटलं मी, आदल्या दिवशी तुम्ही या नोट डाऊन करायच्या आहेत. आणि इकडे दिवसाचा सारांश हा खरं तर याची नोंद खूप महत्त्वाची आहे. तर का ही खूप महत्त्वाची आहे मी म्हणेन, कारण की याच्यावरती तुम्हाला एक समजून जाईल ऑल ओव्हर की तुमचा दिवस कसा गेलेला आहे. याच्यातून तुम्ही चांगलेसुद्धा अनुभव घेणार आहे आहात. त्याचबरोबर काही प्रत्येकाच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी तशाच वाईट गोष्टीसुद्धा घडत असतात. प्रत्येकाच्याच लाईफमध्ये चांगल्या चांगल्याच गोष्टी घडतात असं नाही. ग कुठली तरी वाईट गोष्ट किंवा रोजच घडेन असंही नाही, केव्हा तरी वाईट गोष्ट घडते. सो त्याचीसुद्धा नोंद इथे तुमच्याकडून होणार, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लिहिताय तर. आणि मग त्याच्यातून काहीतरी खाली एक मी म्हणेन की मी काय शिकले, हे एक लाईन, मी काय शिकले, तर आजच्या दिवसात तुम्ही काय शिकलात हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. आणि एक तुम्हाला कळून जाईल की तुमचा दिवस कसा गेलेला आहे, याच्यातून मी काय शिकलेले आहे, माझ्याबरोबर ही वाईट गोष्ट घडलेली आहे, सो मी इथून पुढे त्या गोष्टीसाठी सतर्क राहणार आहे, ती गोष्ट माझ्या हातून हो व्हायला नाही पाहिजे. चुका, वाईटच गोष्टी म्हणजे असं नाही की काहीतरी वाईटच, आपल्या हातून वाईट चुकासुद्धा होत असतात किंवा मी म्हणेन चुका होती होत असतात. तर त्या चुकासुद्धा आपल्याला लक्षात येतील आणि मग त्या चुका नाहीत होणार माझ्याकडून. सो अशा काही गोष्टी, फॉर एक्झाम्पल मी हे सांगेन की माझा राग खरंच ह्या गोष्टींमुळे थोडासा कंट्रोलमध्ये आलेला आहे, कारण की मी सतत माझ्या जे काही दिवसाचा सारांश आहे ना त्याच्यात हे असायचं की माझा मुलगा खूप त्रास देतो आहे आणि त्याच्यामुळे काय झालं, मला राग माझा कंट्रोल नाही झालेला आणि त्याच्यामुळे मी त्याला फटके द्यायचे. सो आणि त्याच्यामुळे त्याच्या मनात कळाय त्याला एकच असायचं की मम्मा माझ्यावरती खूप चिडते, मम्मा माझ्यावरती खूप चिडते. सो मी प्रत्येक वेळी हे लिहित गेलेली आहे की माझ्या हातून हे आजची चूक झालेली आहे की मी माझ्या मुलाला फटके दिलेले आहेत किंवा मी मारलेलं आहे माझ्या मुलाला. हे जेव्हा लिहायला स्टार्ट केलं मी आणि तेव्हा मी ते लिहायला सुरुवात केली. आणि खरंच खूप तुम्ही स्वतःशी एकनिष्ठ राहा, स्वतःशी काय म्हणतो सत्य सगळं म्हणजे सत्यता तुमची स्वतःची सगळी मांडा. असं नाही की ना कोणतरी बघेल म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, असं नका करू. जेव्हा तुम्ही स्वतः सगळ्या सत्याच्या गोष्टी लिहिचाल त्यावेळेसच तुम्हाला ह्याच्यातून खरं तर आउटपुट चांगलं मिळणार आहे. सो कुठेतरी मग लक्षात आलं की माझा राग माझा राग किंवा माझ्याकडून ही चूक होतीये, मी त्याला मारतीये, माझ्याकडून ही चूक होतीये. पण आता खूप कमी गोष्ट म्हणजे खूप म्हणजे तुम्ही म्हणचाल शंभर टक्क्यामध्ये एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही गोष्ट माझी कमी झालेली आहे. कुठेतरी थोडीफार अजून आहेच, पण नक्कीच तीसुद्धा कमी होणार किंवा एखादी पर्सेंट असतेच असते असंही म्हणायला काही हरकत नाही आहे. तर मला सांगण्याचं तात्पर्य आहे की नक्कीच तुमच्यात बदल होणार आहेत या गोष्टीमुळे. सो इथे एक मी काय शिकलेली आहे तर तुम्हाला हेही कळालं की इथे काय लिहायचं आहे. तर दिवसातला सारांश म्हणजे काय की माझा हा दिवस असा असा गेलेला आहे, मी ह्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत, मी ह्या ह्या व्यक्तीला भेटलेले आहे, त्याच्यातून मला हे व्यक्तीला भेटली म्हणण्यापेक्षा ना त्याच्यातून आपण काय घेतलं की मी त्या व्यक्तीला भेटले तर मला तिच्यातल्या ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी होत्या त्या मी माझ्याकडे घेतल्या, तिची विचारसरणी मला आवडली, तिचे विचार मला आवडले, ती कोणत्या पद्धतीने बोलत होती किंवा तिच्याकडेचं जे काही नॉलेज होतं ते मला मिळालं आणि ते खरंच मी पण माझ्या लाईफमध्ये ॲप्लाय केलं तर नक्कीच काहीतरी बदल होईल का. तिच्याकडे जसा तिच्याकडे ती म्हणजे आपण म्हणतोच मला मी ह्या गोष्टी केल्या म्हणून माझं खरंच तर चेंज झालं किंवा मी ह्या गोष्टी करायला लागले म्हणून आपण जसं म्हणतो, फॉर एक्झाम्पल मला उदाहरणं द्यायला फार आवडतील, जसं की जर आपण उशिरा उठलो तर सगळ्याच गोष्टी उशिरा होत राहतात, हे आपल्यालाच माहिती आहे. आणि आपणच काय म्हणतो, आज उशिरा उठल्यामुळं सगळा दिवस उशिरा उशिरा आणि दिवस सगळा कामात गेला. पण जर लवकर उठलो तर सगळीच गोष्टी पटपट होतील आणि जो काही दिव दिव दिवसातला जो काही दुपारचा वेळ आहे तो आपल्यासाठी नक्कीच मिळेल. ह्या तर गोष्टी त्याच्यावरूनच की सारांश म्हणजे काय, तुम्हाला कुठल्या कुठल्या काही काही गोष्टी झालेल्या आहेत, कुठल्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, कुठल्या वाईट गोष्टी झालेल्या आहेत, या सगळ्यांचा सारांश तुमच्याकडे राहील आणि दिवसात कळेल की मी काय कम म्हणजे काय केलं आणि काय नाही करू शकले हे सुद्धा कळेल. कदाचित असं पण असतं, मी ही गोष्ट इकडे लिहिलेली आहे थिंग्स टू do, पण ह्याच्यामध्ये ती गोष्ट नाही झालेली आहे. सो का नाही झालेली याच्यावरती तरी नक्की आपण विचार करू ना. मला आज वेळ नाही भेटला किंवा मला हे वेगळंच काम लागलेलं होतं त्याच्यामुळे खरं तर वेळ म्हणजे ह्या गोष्टीसाठी वेळ नाही भेटला, म्हणजे इकडे जी मांडलेली आहे. सो अशाही गोष्टी. सो एकंदरीत मला सांगायचं आहे की स्वतःला व्यक्त करण्यासाठी खरं तर हे ही जी डायरी म्हणेन मी, ही डायरी किंवा हे जर्नल हे आहे आणि स्वतःचं मत व्यक्त करायला खरं तर आपण भाग पडू आणि याच्यातून खरंच खूप काहीतरी चांगलं होणार आहे. आणि ज्या गोष्टी साध्य करायच्या आहेत ना आपल्याला, त्या नक्कीच साध्य होतील, कारण की आपण ते लिहून काढणार आणि ती गोष्ट नाही मिळाली तर आपण विचार करणार त्याच्यावरती की ती गोष्ट का नाही मिळाली किंवा ती गोष्ट का नाही आपल्याकडून साध्य झाली, मग त्याच्यासाठी काय करायचं हे आपण विचार करणार आणि त्या गोष्टीसाठी आपण मागे धावणार म्हणण्यापेक्षा आपण त्या गोष्टीसाठी प्रयत्न करणार. चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न ह्या कराव्याच लागतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी मला कळा म्हणजे मला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं आहे असं मी म्हणेन. आणि खरं तर ही रोजनिशी लिहिला कुठला चांगला दिवस ह्याच्यापेक्षा तुम्ही जिथून सुरुवात कराल ना, तुम्ही आज विचार केला ना मी आजपासून, तर ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच चांगला मुहूर्त नाही असं मला वाटतं. सो मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला आजपासून ॲप्लाय करायचं आहे तर तुम्ही आजपासून ॲप्लाय करू शकता. आता तुम्ही म्हणाल की थिंग्स टू do तर कालच लिहायचं होतं, तर मी आज कसं लिहिणार? ठीक आहे, ते नका लिहू, पण आजचा ओव्हरऑल दिवस कसा गेला आहे तो तर लिहू शकता. तर त्या गोष्टी आणि मग उद्यापासून तुम्ही तो सुरुवात करा. आणि खरंच मला सांगा, मी हे स्वतः अनुभवलेलं आहे, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे खरं तर माझ्या लाईफमध्ये चेंजेस बघायला भेटत आहेत आणि मला स्वतःला चेंजेस बघायला भेटत आहेत. कदाचित माझ्यासोबत जे लोकं रोजची राहत आहेत त्यांनासुद्धा हे चेंजेस बघायला मी मिळत आहेत. आणि काही काही लोकं मला सांगतातसुद्धा की तुमच्यात तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही खूप छान बोलता किंवा तुम्ही तुम्ही खूप चांगले विचार मांडता, तुम्ही अशा पद्धतीने हे करता, हे काम करता, हे आम्हाला खूप आवडतं. तर मग याचा सगळा जे काही आहे ना, एक स्वतःचं कौतुक तर ते हे याच्यामुळे झालेलं आहे. आणि हे एक कौतुकाची डायरी म्हणालात तरी चालेल, कारण की ह्या ह्यात सगळ्या गोष्टी आपणच लिहिणार आहोत आणि आपल्याबद्दलच सगळ्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि खरं तर बऱ्यापैकी मला जे सांगायचं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. आजचा व्हिडिओ खरं तर हा हाच होता की स्वतः व्यक्त व्हायला सुरुवात करा. कुठे आपण आहे ना, आपण म्हणतो की व्यक्त तर मी आपण घरातल्यांच्यासोबत व्यक्त होतो, मित्रमैत्रिणी असतात, भाऊ बहीण असतात, त्यांच्याकडे पण आपण व्यक्त होतो, घरातले काही इन्सिडन्ट्स असतात ते सुद्धा तुम्हाला कधी वाटलं की शेअर करण्यापेक्षा मला असं वाटतं की मी शेअर केल्याने कसं होतं, कधी कधी वाईट मेसेज किंवा काय म्हणतो आपण त्याला, गैरसमज गैरसमज होत राहतात कधी शेअर केलं तर. सो तुम्ही हे पण एक चांगली जागा आहे असं मला वाटतं. सो एवढंच की तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यात लिहू नाही लिहू, हे तुमचा टोटली विचार आहे, तुमचं तुमच्यावरती ते डिपेंड आहे. पण मला जे काही वाटतं ते मी ह्याच्यात सगळं उतरवत असते. आणि याच्यामुळेच काय होतं, व्यक्त व्हायलासुद्धा तुम्ही ह्याच डायरीसोबत आपल्या लाईफमध्ये मित्रमैत्रिणी, आई-वडील, भाऊ-बहिणी हे सगळे असतात, त्यांच्याकडेसुद्धा व्यक्त व्हा. व्यक्त जेव्हा होता ना तेव्हाच आपलं हे जे काही मन आहे किंवा आपल्या डोक्यातले जे काही विचार आहेत ना ते शांत व्हायला मदत होतात, ते संपतात असंही म्हणायला काही हरकत नाही आहे. पण जेव्हा जर तुम्ही कुठे व्यक्त नाही झाला, ते विचार डोक्यात ठेवून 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 तुम्ही मानसिकता आपली पूर्ण खाली आणता, आपलं मानसिक आरोग्य पूर्ण बिघडवून टाकता आणि त्याच्यामुळे एक एक आजार जडत जातात किंवा एक लेवल, मी त्या गोष्टीचं नाव नाही घेणार, एक पातळी अशी होती की त्यावेळी आपल्याला ती गोष्ट करायला भाग पडते. मला त्या गोष्टीचं नावही नाही घ्यायचं, तुम्ही समजून गेला असाल.
की अशा प्रकारच्या गोष्टी लाईफमध्ये आपण पेपरमध्ये, सोशल मीडियावरती वाचत असतो. एक वेळ अशी येते की मनस्थिती एवढी खराब होते आपली की ती गोष्ट करण्यासाठी आपण विचार करतो आणि ती गोष्ट करतो आणि खरं तर आपलं आयुष्य तिथे स्टॉप होऊन जातं. पण अशा जर गोष्टी तुम्ही केल्यात तर तुम्ही चांगल्या पद्धतीने रोजच्या रोज तुम्ही ॲक्टिव्ह राहाल आणि रोजच्या रोज तुमची विचारसरणी बदलत जाईल आणि स्वतःमध्ये बदल घडवून जातील आणि तुम्ही ॲक्टिवली सगळ्या गोष्टी करत राहाल. आणि काय म्हणतात, एक गोष्ट, अरे माझ्या काय म्हणतात आपण कधी कधी असं होतं बघा की शब्द आठवत नाहीत. हां, तर आपण स्वतः अपडेट राहतो याचं याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि या गोष्टी जेव्हा आपण फॉलो करू ना तर लाईफमध्ये स्वतः अपडेट चांगल्या पद्धतीने राहू असं मला वाटतं. तर चला इथेच मी आजचा हा व्लॉग एंड करते आणि I hope तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कॉमेंट करू शकता. मी नक्कीच ह्याच्यावरती आता इथून पुढे तरी व्हिडिओ माझ्याकडून चांगल्या पद्धतीने येतील, म्हणजे ह्यावरतीच व्लॉग्स तर आपले येतच राहतील, पण असे सुद्धा मधून अधून व्लॉग्स येतील किंवा व्हिडिओ येतील ज्याची तुम्हाला नक्कीच हेल्प होईल तुमच्या डेली लाईफमध्ये. अशा पद्धतीचे सुद्धा नक्कीच व्हिडिओ येतील. जसं की आता कालचा व्हिडिओ एक टाकलेला आहे किंवा हा व्हिडिओ किंवा आणखी आपल्याला स्वतःला अपडेट करण्यासाठी किंवा अजून काही अजून काही जर मला काही माहिती असेल की ती तुमच्यासोबत शेअर करायची असेल तर त्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज, नेक्स्ट व्लॉग आले की त्याचे नोटिफिकेशन नक्कीच मिळेल. आणि I hope तुम्ही छान आणि मस्तच असाल. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय.